एवढी एवढी?
हा.
येवला पोलकाशी तुनी आटलुंग अंगी राहे.
अगं, इथपर्यंत राहायची अंगी.
नाही व, आटलुंग अंगी राहे.
अगं, एवढी जर का अंगी घातली, माझा घालून उपयोग काय?
आणि तुल मस्त वय दाखलपणे कये ना वय.
बरोबर.
आटलुंग अंगी घालले न कुशाल असा पोरेस मा पये तू. पये.
अगं बाई, बरोबर आहे, तेव्हा लहान होती ग.
हा, दाखली होती ना वय.
हा.
चांगली एकच वरीस मा डर डर वाढी गई ना व.
अगं, टर टर म्हण ना, बोलता येत नाही, कशाला बोंबलते ग?
आय, मी डर डरच म्हण, टर टर.
का ग मावशी?
आव.
लग्न झालं बाई माझं.
असं ना?
लग्न होऊन 2 महिने झाले.
आ.
आणि 1.5 वर्षाचा मुलगा आहे मला.
मस्त आहे. आ? काय
अगं, म्हटलं लग्नाला 2 महिने झाले.
आ.
1.5 वर्षाचा मुलगा आहे मला आता.
असं आहे का?
हा.
चांगली खानदान भारी दिकस तुनी मग.
काय झालं ग?
खेडाना चारी कोपरातले झेंडा लाई देतो आते.
का ग, तुला काही माहिती का?
आ.
या खेडेगावामध्ये सर्व गावात पेढे वाटली.
आ. आ.
परंतु तुझा पेढा राहिला, घेऊन ये.
राहू दे. ओ खानदानी आती.
अगं, पेढा खाऊन तर घे.
सकाळी बाशी खायलीस आते, रातना ताजा नको देऊ.
खाऊन तर पाय.
नको, नको, राहू दे.
बर, जाऊ दे.
म्हणजे 2च महिना लगनले?
लग्नाला 2 महिने झाले.
1.5 वरीसना पोरगा व्हयना.
आणि 1.5 वर्षाचा मुलगा आहे मला.
तुम्ही कोणती कानपटी वय वय करायनी?
का ग मावशी, तुला बोलायला गेलं म्हणजे राग येतो का?
बरोबर येला मग बा.
अगं, तसं नाही. ते तुझे जावई आणि मी एका शाळेमध्ये शिकायला होतो.
बर.
शिक्षण करत असताना आमचं प्रेम झालं. प्रेम झाल्यानंतर लव्ह मॅरेज झालं.
आव.
मग आता गावाकडे यायचं होतं. लोकांनी नावं नको ठेवायला.
आव ना.
ही इच्छापूर्त गणपती आहे ना, तिथं लग्न लावलं बाई 2 महिने पूर्वी.
हा, हा. हा.
म्हणून म्हटलं 2 महिने लग्नाला झाले, 1.5 वर्षाचा मुलगा आहे मला.
असं का?
हा.
म्हणजे मन जवळ तू एकच सायमा होतात का?
हो.
मग तरी तुमनं फंद पडी गे वय.
ए, ए, उघड्या तोंडाची. अगं प्रेम झालं, प्रेम.
ते प्रेम नाही समजत मला, फंद समजस.
बर, हा.
मग तरी तुम्ही कपाशी येचत फिरणा वशात.
बरोबर.
मासा धरत फिरणा वशात.
अगं मासन कपाशी कशाला वेचायला जायचं?
मग?
अगं ते तिकडे बाई ड्युटीवरती.
हा.
मग?
तुले आता पोरगा वय घ्या वय.
हा.
तुना तीनच खांडे कधी पोतडाम भरीन फेकी तू मनसारखी माय.
नाही ग बाई, माझ्या आईला जीव लावते मला.
हा, तुन मायलाच वय नी तुल कोठे लागी. <laughs> माय तशी लेकनी अशी गंमत छे ना ती.
का ग मावशी?
हा.
हे पाय, तुझ्या जावयाने साडी आणली मला.
असं का? जेवायला येणार का?
तुझ्या जावयाने आणली.
मस्त आहे हो माय.
चांगली आहे ना?
चांगली आहे, तिला काय दुख नाही.
काय?
हा, तिला काय दुख नाही.
का ग मावशी?
हा.
तुझी जावई म्हणत होती, साडीला नाव पण आहे.
काय आहे बेटा साडीचं नाव?
साडीचं नाव?
हा.
पत्थर में धिंगाणा.
नवीन क्वालिटी, नवीन प्रोडक्ट आले.
मांगला महिनाला बट सुरत सिलगाय दिन तर पत्थर में धिंगाणा पाय रे.
नाव आहे ग साडीचं.
हा.
पत्थर में धिंगाणा.
आई दख माय, मनी बी साडी शे बहीण.
बाई, बाई, बाई. लई भारी साडी ना ग.
तिल काय दुखणं शे बहीण.
का ग मावशी?
हो.
कुणी आणली ग ही साडी?
दल्लाल नाव ताव.
म्हणजे बाबांनी आणली?
हा.
बाबा म्हटल्यावर तुझा बाप का ग?
हा, हा, नाही व. बाबा म्हटल्यावर तू नवरा.
हे.
मन नवरा तून बाबा व.
चांगली बाई साडी.
चांगली आहे ना? खाल नको, उस्काड उस्काड करू, वरच दख.
चांगली, चांगली.
चांगली आहे ना?
हा.
तुझी साडी नाव काय बाई?
माझ्या साडीचं नाव?
हा.
पत्थर में धिंगाणा.
मनी बी साडी नाव शे बाई.
काय ग?
झोपडे में खखाना.
अरे म्हातारी, हे कुठे साडीचं नाव झालं?
दे सुना एक मा खोपडी उपटी कर देशी तू. वाय बारका थानी.
अगं नाव आहे ते साडीचं.
आई बी लुगडाचं नाव आहे नाव, ती सहावारी आहे, नऊवारी आहे. एवढे आहे मी लगाम लायेल नाही, एवढाच फरक शे.
का ग मावशी?
हा.
तुला काही माहिती का?
काय?
अगं विकायला घेतला मोठ्याला लोकांचा हलवा.
मोठ्याला लोकांचा हलवा.
हलवा.
आणि धाकला लोकांचा कोणी हलवा?
हे, तसं नाही ग.
मा?
हलवा म्हटल्यावर 350 रुपये किलो.
हा.
या गरीबाची कुठे टाप लागणार आहे का?
बरोबर, हे गरीब 200-300 रुपया रोज काल कामले जात बी.
बरोबर.
माझं लिहिले तीन तुन हलवा.
नाही, नाही, त्यांच्यानं पण घेतलं
त्यासले 700 रुपये किलो कराय ना, हा, ती देती त्या गंमत.
त्यांच्यानं पण घेतले जाणार नाही.
असं का?
मोठल्या मोठल्या कॉलनीमध्ये जाती मी.
हा, मोठल्या कॉलनीस मग घुसस वशी तू. हलवा आला, हलवा, खरंच हलवा.
घुसत वशी.
हा.
हे घुसत वशी काय आहे ग?
आज कॉलनीस मग घुसस वशी ना तू अशी हलवा आले हलवा इकत.
बरोबर, बरोबर.
हा, असं.
का ग मावशी?
ओ.
झाली माझी तयारी.
मल.
अगं विकायला घेतला हलवा.
बाजारी कशी जाते बाई?
साधी आणि सरळ.
चला, नंबर. पटापट.
नमस्कार ग मावशी.
नमस्कार, नमस्कार बाई, नमस्कार.
माझी सुद्धा तयारी झाली.
तू काय काय तयार पडनी पोरी?
सांगू का मावशी?
मग व बाई.
पायात पैंजण.
पाय. माय पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगडा.
होटाला लाली.
होटाला लाली.
नाकात मोरणी.
नाकात मोरणी.
गळ्यात मणी मंगळसूत्र घातलं मावशी.
आया सभी सूत्र निघेल शे का ते?
हो.
तुमनं सूत्र ने मन बसस का पण?
बसत ना.
काय सूत्र निघणं बाई?
अगं मॉडेल जमाना आहे ना मावशी.
हा, मॉडेल. मॉडेल.
तुझ्या जवाईनं साडी आणली मला.
अहो माय मजाची आहे व ओमडी. कोण आणली व?
जवाईने आणली होती.
म्या जवाईनं आणली का?
हा.
कुठं घेतली होती व पोरी?
ही का?
हा?
धुळ्याला.
हा, दाटऱ्यामध्ये गेला असेल तू ना.
नाही, नाही, धुळ्याला घेतली होती.
माय तू मै संग जाशील ना का?
आणि मग?
काय बरी तुझी साडीचं नाव?
मैंने प्यार क्यों किया?
हा, तुम्ही बी गेरी येले.
साडीचं नाव आहे का मावशी ते?
त्यांना करता ठेपार बसेले. मैंने प्यार क्यों किया?
साडीचं नाव आहे ते.
आई दख माझी लुगडी सबी नाव दख.
मस्ती आहे ना?
मग.
हे, तुझ्या साडीचं नाव?
मैंने प्यार क्यों किया. काय ग मावशी?
मैंने झक मार दिया.
हे कुठं साडीचं नाव राहतं?
उपटी करी वाय बार खतानी माल.
मावशी.
औ.
विकायला घेतलं दूध.
तू नशे का दूध?
हा.
कितलं दिवस मग?
ए मावशी, माझ्या गाई म्हशीचं दूध.
असं ना?
हा.
हा.
बाजारी कशी जाती?
कशी बाई?
साधे आणि सरळ.
साधे आणि सरळ. नंबर. चला, निरमा पावडर.
अगं नमस्कार मावशी.
नमस्कार बाई.
अगं झाली म्हातारी.
तू काय जिलगार केला बाई?
अगं मावशी, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, नाकात मोरणी, नवऱ्याच्या नावानं कंपाळी कुंकू लावलं, विकण्यासाठी घेतला मावा अन चालली बाजाराला.
ओ सुपर फास्ट ना मुसडीनी.
होय.
फर्स्ट टाकी दिना टाप टाकी तो.
अगं काय झालं मग तुला?
तो दया ना अंगाई गई का तू? हाडू हाडू सांग ना वा.
अगं मावशी, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, आणि नाकामध्ये ग?
पायात पैंजण, बांगड्या, लाली. हिरवागार मेसाळा.
ए मेचडा, ही तुला फुली दिसत नाही का? नाकामध्ये मेचडा म्हणे.
हा, माहिती 8 रोज आहे आणि सर्दीनं टरप सुकायला शे.
नाही ग, मोरणी ती.
नाकात मोरणी.
आणि मी सुद्धा माझ्या नवऱ्याच्या नावानं कंपाळी कुंकू लावला मावशी. तो नाही हा, हा जाडा माणूस.
जाडा?
3 नंबर.
हा.
हा.
त्यांना गंजत लपडा शे तो माया ते बी. ती मोठी पोरले बी नाही, ती देवकाले माहित नाही म्हणणार, मला माहिती आहे. तू लागणे का मागे आखो? माल काय घेतला बाई?
अगं विकण्यासाठी घेतला मावा.
विकण्यासाठी घेतला मावा.
आणि पाय, तुझ्या पाहुण्यानं मला साडी आणली बाई.
मन पाहुणा?
तुझा पाहुणा.
मना एक बी पाहुणा जित्ता नी, बटासले अमरधाम मा पावसाळी येल छे मी. कोणता पैदा खरा तू आखो?
अगं आपल्या खानदेशी भाषेमध्ये जावायला काय म्हणत असता बरं?
आव माय पाहुणा म्हणतात.
मग तुझ्या पाहुण्यानं आणली मला साडी.
आज का?
अगं साडीला नाव पण आहे.
काय पोरी साडीचं नाव?
साडीचं नाव थांब टकल्या भांग पाडू दे. हा. पाय ना बाई, नवीन डिझाईन, नवीन फॅशन, नवीन क्वालिटी.
दिशीच राहिनी तुनी क्वालिटी.
आणि मग?
जशी काय पीर बाबानी भक्ती शे तू.
ए, सोड. अगं साडी ती, नाव ठेवायला एक नंबर या तू.
थांब टकल्या भांग पाडू दे.
भांग पाडू दे.
ऐदक बाई, तुना दल्ला बी लई लावता.
तुना दल्ला नाही, तुझा बाबा म्हण.
आतून बाबा लई लावत बाई.
लई चॉईस भारी ना ग म्हाताऱ्याची.
चॉईस नाही व, 20 कम 150 नी येती.
हे, अगं चॉईस म्हटल्यावर पसंत म्हणते मी.
हा, चांगली इंग्लिश गमला असो तुम्ही.
मग?
हो आहे. दल्ला लई होता बाई.
असं?
हा.
काय तू साडीचं नाव मग?
तुझ्या साडीचं नाव?
थांब टकल्या भांग पाडू दे.
आणि मी साडी ना बेन.
काय ग?
थांब लटाया जीवानी उडू दे. बाजारी कशी जाते बाई?
कशी जाती?
कशी वा कशी, कशी वा बहीण कशी.
वाशी ठामकत वा
ठुमकत वा ठुमकत.
चक्रम.
ए मावशी.
हो.
ए, साडी सोड ना.
हा, साडी सोड आणि खेडांबची इज्जत घाल दे म्हणे तू.
ए, खाली पाय.
पाय खाला शेत व.
ए, कशाला म्हातारपणी आबरू घालते का? साडी सोड ना.
नको माय.
ए म्हातारी.
काय चक्रमपणा करा.
साडी सोड ना ग.
हाय को पोरी.
अगं, जर का तुला इथं कोणी पाहिलं, सर्व आबरूचं खोबरं होऊन जाईल.
नको माय, काय म्हातारपणी आबरू घाला आणि काय. हाय को नको, नको माय, हाय को नको.
अगं, खाली वाकून.
चक्रम कथाने वाय.
खाली वाकून पाय ना.
आव माय. काव पोरी?
काय ग?
माल वाटना पोर दही दूधना शितडा उडाई दी म्हणत.
हा.
आवरता आवरता खल्ली शिवाड उसकाडी दिन मी. माल वाटणं एक दोनच बीड उडेल से म्हणत, पण वडांग मोकळी वई झाल होती.
आणि मग अगं, तुला केव्हापासून म्हणत होती मी, साडी सोड, साडी सोड, तू ऐकते का माझं?
बरं, हाट कोणी बजेल नव्हतं माय.
मग?
नाही तर बस मन बटा आबरून खोबरं वई गई असं.
झालं असते की नाही?
हा, वई.
ए मावशी.
आव.
अगं, विकण्यासाठी घेतला मी मावा.
विकण्यासाठी घेतला मावा.
बाजारी कशी जाती?
कशी बाई?
साधी आणि सरळ.
साधी आणि सरळ.
का ग म्हातारी, त्या मुलीला विचारलं, मला विचारलं, तू नेसलं काय, घेतलं काय का विकण्यासाठी?
पण मी म्हातारी बाई तुमच्या वाली तरणासाठी नाही.
मग?
विकायला साधा माल घेतला.
कुठला बरं?
विकायला घेतला ताक आणि कढी माईकल्या आणि नेसायला भारी गोधडी. निघायचं बाई.
अगं जायचं.
हा.
चला.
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 चला, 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 चला.
आवाज साफ करायला मी.
काय करते का तू अशी?
काय नाही व, मोठाला खड्डा होता.
अगं, खड्डे होते, मग काय करत होती तू?
आई, लुगडं पायमा अटकी ना त्याला.
पायात अटकतो?
मग असं खोस ना.
घे ना वरती, खोस ना असं.
पुढे खोसतस का?
हा.
आधी पुढे खोसतस का? माय, मी मांगला स्पर्धा उस्काड दिन.